नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे शेव रेसिपी आणि एकदम अशी कुरकुरीत राहते, अगदी महिनाभर सहज टिकते. बघा किती छान अशी कुरकुरीत झाली आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण तांदळाचं पीठ ना सोडा कुठलाच पदार्थ मिसळला नाही तरीसुद्धा हे छान असे कुरकुरीत झाले आहे. तर दिवाळीची मी संपूर्ण एक प्लेलिस्ट बनवली आहे, तुम्हाला तिथून दिवाळीचे संपूर्ण पदार्थ बघायला मिळतील. चला तर मग आपण दिवाळी स्पेशल हे मस्त असे कुरकुरीत खारी शेव बनवायला घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण ही मस्त अशी कुरकुरीत शेव बनवायला सुरुवात करूया. खारी शेव बनवण्यासाठी कोणते साहित्य लागणार आहे ते एकदा आपण बघून घेऊया. इथं या वाटीने मोजून मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. हे छान चाळून घेतलं. हे चणा डाळीचं बेसन पीठ आहे. तुमच्याकडे जर विकतचं बेसन पीठ असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. शेव बनवण्यासाठी शक्यतो हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ घ्या, म्हणजे त्याची चव छान येते. 1 चमचा ओवा आहे आणि चवीनुसार मीठ लागेल आणि 2 चमचे तेलसुद्धा लागेल. आता सगळ्यात अगोदर इथं मी 2 चमचे तेल यामध्ये घालून घेते. हे बघा, 2 चमचे तेल घालून घ्यायचं. ओवा आहे तो काय करायचा, जाडसर असा कुटून घ्यायचा. इथं मी जाडसर खलबत्त्यामध्ये छान कुटून घेतला, हा यामध्ये घालून घेऊ. आणि मीठ आहे चवीनुसार ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं आपण खारी शेव बनवण्यासाठी खायचा सोड्याचा अजिबात वापर करत नाही, तरीसुद्धा हे शेव कुरकुरीत होतील. बेसन पीठ आणि हे सुकं मिश्रण छान व्यवस्थित मिसळून घ्यायचं यामध्ये, जेणेकरून ते सगळ्या बाजूने लागेल. ओवा जाडसर कुटून घेतल्याने काय होते तर त्यामध्ये आपण जो शेव करण्यासाठी जो साचा वापरू त्यामध्ये तो अडकणार नाही. जर तुम्ही तसाच ओवा घेतला, त्याला कुटलं नाही, तर मग तो साच्यामध्ये जे चाळणी असते त्यामध्ये अडकतो, त्यामुळे जाडसरच ओवा कुटून घ्यायचा. आता आपल्याला पाणी घालायचं. बघा छान व्यवस्थित हे मिश्रण मी एकजीव करून घेतलं याला. आता यामध्ये पाणी घालायचं आणि थोडं थोडं पाणी करून आपल्याला असं थोडं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये हळद अजिबात घालायची नाही, कारण हळद घातली आपण तर मग काय होईल, ते छान असे होतील नाही, त्याचा रंग बदलेल. तरी असं आपल्याला याचं छान असं घट्टसर सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे.
आणि तुम्ही इथं बघू शकता हे बेसन पिठाची कणिक छान मी अशी सैलसर मळून घेतली आहे. बघा, असं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त घट्ट मळसाल तर मग काय होईल, शेव पाडत्या वेळेस आपल्याला जास्त जोर द्यावा लागेल, आपले हातसुद्धा दुखतील. तर इथं असं सैलसर छान पीठ मळून घ्यायचं, जेणेकरून हातालासुद्धा त्रास होणार नाही. तर असंच सैलसर पीठ मळून घ्यायचं. तुमच्याकडे जर फिरवायचा साचा असेल तर तुम्ही घट्टसर पीठ मळलं तरी काही हरकत नाही. सैलसर पीठ मी मळून घेते. बघा, असं छान सैलसर मळून घेतलं. आता आपल्याला गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता इथे माझ्याकडे पितळी साचा आहे आणि तुम्ही बघू शकता. आणि याला अशी एक चाळणी आहे, त्याला मी बसून घेतली. जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त बारीकसुद्धा नाही, अशी मध्यम आकाराची चाळणी आहे ही, हे बसून घेतली आहे. आता या साच्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणे काय होईल, हे जे कणिक आहे बेसन पिठाची ती याला चिटकणार नाही, छान व्यवस्थित आपली शेव निघतील. बघा, संपूर्ण साच्याला असं तेल लावून घेते आणि याला सुद्धा असं छान हाताने तेल लावून घेते. बघा, असं तेल लावून घ्यायचं व्यवस्थित, हाताला तेल लावायचं आणि या गोळ्याला सुद्धा असं छान असं तेल लावायचं, जेणेकरून हाताला चिटकणार नाही. तर याचे मी 2 गोळे करून घेते आणि हा गोळा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आणखी एक गोळा, तुम्ही बघू शकता कितपत पातळ आहे हे पीठ, एवढंच पातळ आपल्याला करून घ्यायचं आहे, कारण हा हाताने दाबायचा साचा आहे. यामध्ये घट्टसर जर कणिक मळली तर मग हाताला खूप त्रास होतो, तर त्यामुळे असंच मळून घ्यायचे आहे. आता याला झाकण लावायचं. चला तर मग आपण शेव तळायला घेऊया. आता इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला घेतलं आहे आणि यामध्ये आता आपण एक छोटासा कण सोडून बघूया. तेल आपल्याला जास्त कडकडीत असं तापवून घ्यायचं नाही, हलकंसं गरम करून घ्यायचं, जेणे काय होईल, आपण शेव जर यामध्ये तळायला घेतले तर तेल आपल्याच हातावरती उडेल, तर असं करू नका, थोडं हलकंच तापून घ्यायचं आहे. बघा, छान हलकं हलकं तापून घेतलं तर हे काढून घेते मी याला. आता आपल्याला गॅस एकदम कमी करून हे शेव पाडून घ्यायचे आहे. अलगद हळूवारपणे हे शेव यामध्ये असे सोडून घ्यायचे. बघा, यामध्ये मी शेव सोडून घेतली आहे आणि पलटी करायची अजिबात घाई करायची नाही. तर ही एक बाजू छान तेलामध्ये तळून घ्यायची आहे. एक बाजू छान कुरकुरीत होऊ द्या आणि नंतर मग पलटी करा. हे बघा, हलकीशी बाजू छान कुरकुरीत झाली आहे. आता याला आपण पलटी करून घेऊया. पलटी करता वेळेस म्हणजे याला सपोर्टला बघा इथं मी उलटणं घेतलं आहे, तर याला असं पलटी करून घेऊया.
तुम्ही बघू शकता एक बाजू छान अशी तळल्या गेली आहे. पहिला घाणा आहे तर असा तेलामध्ये तो सुटला आहे, तरी काही हरकत नाही, शेव आपले छान असे कुरकुरीत होतील. रंग आला याला सुरेख. आता आपण ही शेव काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता काय दिसतात भारी, छान कुरकुरीत झाले. आता काढून घेऊया. तर याचप्रमाणे आपण दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊया. बघा गॅस हा एकदम कमी करून घ्यायचा, नाहीतर मग तेल अंगावर उडेल. तर छान हे असं दाबून दाबून असा गोलाकारमध्ये एक बाजू चांगली तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता हा दुसरा घाणा छान असा आपला मोकळा मोकळा झाला आहे. तर असाच आपल्याला घाणा शेवचा यामध्ये काढून घ्यायचा, म्हणजे शेवसुद्धा छान व्यवस्थित तळल्या जातील. एक बाजू छान खरपूस तळून घ्यायची आणि मग दुसरी बाजू तळून घेऊया. आता याला पलटी करून घ्यायची. एक बाजू छान खरपूस झाली, आता याला अलगद हाताने पलटी करायचं. दिवाळी आहे तर खारी शेव तर झालीच पाहिजे. तुमच्या घरात लहान मुलं असतील त्यांनाही खारी शेव प्रचंड आवडतात. आता ही बाजू छान तळून झाली आपली. आता आपण काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथं आपले छान असे शेव तयार आहे. याला काढून घेऊ, संपूर्ण तेल नितळून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याचप्रमाणे आपण सगळे शेव तळून घेऊया. आणि तुम्ही इथं बघू शकता मस्त असे कुरकुरीत शेव बनून तयार आहे. बघा छान एकदम कुरकुरीत झाली आहे आणि अजिबात कुठेही तेलकट झाले नाही. बघा यामध्ये आपण अजिबात सोड्याचा वापर केला नाही तरीसुद्धा हे अगदी महिनाभरसुद्धा कुरकुरीत राहू शकतात. तर हे शेव आपल्याला हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता, छान महिनाभर टिकतात. दिवाळी आहे तर असे कुरकुरीत पदार्थ झाले पाहिजे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली लगेच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, जेणेकरून मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.